सांगलीतील लाडक्या बहिणींनी अजितदादांसाठी बनवली चक्क सोन्याची राखी. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागलेत आणि यातूनच महिलांच्या आनंदाला पारावार उरलेला नाही. यातून सांगलीतील महिलांनी भावाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी थेट सोन्याची राखी बनवली आहे आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांना ती भेट म्हणून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीकडे सुपूर्द केली. शहरातील महिलांना वर्गणी काढत 3 ग्रॅम वजनाची सोन्याची राखी बनवली आणि ही सोन्याची राखी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी महिला आघाडीकडून रक्षाबंधनाच्या दिवशी ajitpawar यांना ही सोन्याची राखी बांधण्यात येणार आहे.
नमस्कार, मी सौ राधिका मिलिंद हरगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी SANGLI शहर जिल्हा अध्यक्ष. 15 ऑगस्टपासून महिलांच्या खात्यावर 3000 रुपये हे जमा होत आहेत. माझी लाडकी बहीण योजना ही अजितदादांनी त्यांच्या अर्थसंकल्प सादर करत असताना आणली, तर त्या अनुषंगाने आज SANGLI मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातून तसेच विधानसभा क्षेत्रातून SANGLI मिरज कुपवाड तिन्ही शहरामध्ये आमचे राष्ट्रवादीचे सर्व महिला पदाधिकारी आम्ही 4 ते 4,500 अर्ज भरून घेतलेले आहेत. तर महिलांच्या चेहऱ्यावर तो आनंद मावेनासा झाला आहे. तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आमची फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांनी आम्हाला त्यांच्या वर्गणीतून सोन्याची राखी ही दिलेली आहे आमच्याकडे, तर आम्ही ती स्वीकार केलेली आहे आणि लवकरच आम्ही अजितदादांच्याकडे जाऊन ती राखी त्यांना आम्ही बांधणार आहोत.
नमस्कार, मी अस्मिता पत्की, सीतारामनगर SANGLI येथे राहते. मी आज मला म्हणजे कालच एकदम 17 तारखेला जे येणार होते ओवाळणी, ती आम्हाला त्यांचे माझे दादा आम्हाला पाठवणार होते पैसे, ते 15 ऑगस्टला चालले. त्याचा जास्त आनंद वाटला. म्हणजे ते दिलेले शब्द पूर्ण करतात, कधी असं हे मागं पडत नाहीत. आता एक रुपया कोण साधा कोण हल्लीच्या काळात कोण कोणाला देत नाही. थोडे थोडक्याने निदान 1500 रुपये दिले म्हणजे खूप महिलांना आनंद वाटला. त्यांच्या गरीब महिलांना गरजा भरपूर असतात. एक ॲटम त्यांचा महिन्याचा संसारातला भागला, त्याचा खूप आनंद वाटतो. महिलांचं हास्य म्हणजे एकदम माहेरचं कुठलं तरी कुणीतरी पाठवल्यासारखं हास्य आहे त्यांच्या चेहऱ्यावर. त्यामुळं आणि आम्ही सगळ्या SANGLI मिरज कुपवाड सगळ्यातल्या महिलांनी मिळून त्यांना सोन्याची राखी पाठवत आहोत आणि त्यांनी त्याचा स्वीकार करावा आणि आम्हाला सर्वांना आशीर्वाद द्यावेत.
शोभा मंगले बोलते मी, गंगानगर 4 नंबरमधनं, वाणेसरांच्या वार्डातनं 8 नंबरमधनं. अजितदादांनी त्यांना महाराष्ट्र सगळा दादा या नावानं ओळखतोय. दादा हे स्वतः म्हणजे कन्नड भाषेत कोण अण्णा म्हणतात, आम्ही आज दादा म्हणतो. दादा म्हणजे भावाच्या प्रमाणे त्यांनी जो शब्द दिला तो पाळला आणि प्रत्येक महिलेच्या खात्यावर 3-3 हजार रुपये त्यांनी 15 तारखेला जमा केले. अर्ध्या बायकांचे अजून व्हायचे आहेत, पण त्यांचेसुद्धा रक्षाबंधनपर्यंत पूर्ण होतील. आणि सगळ्याच महिलांच्या ज्या चेहऱ्यावर आनंद जो आहे त्या आनंद व्यक्त करण्यासाठी फुल नाही फुलाचा देठ म्हणून आम्ही सोन्याची राखी त्यांना सुपूर्द करत आहोत. महिला अध्यक्ष आमच्या हरगे मॅडम त्यांच्याकडे देत असतो राष्ट्रवादीच्या, आणि त्यांच्याकडून त्यांनी तेवढी स्वीकार करावी, फुल नाही फुलाचा देठ म्हणून आमच्याकडनं त्यांनी तेवढं स्वीकार करावा आणि असंच आमच्या महिलांवर त्यांचा हे आशीर्वाद राहावे, तेवढीच माझी विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.